रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas recipeमध्ये. आज आपण करत आहोत मस्त असे कवठाची रेसिपी. कवठ बघा, आजकाल तर मुलांना कवठ कवठ म्हणजे काय हे देखील समजून सांगावं लागतं, परंतु याच कवटाचं महत्त्व एवढं आहे, निसर्गाने आपल्याला सर्व दिलेलं आहे, परंतु आपण मॉडर्न लाईफ जगण्याच्या पद्धतीमुळे हे पूर्णपणे विसरलेलो आहे. आपण मॉडर्न का असेना होईना, परंतु आपण जे निसर्गाने ज्या त्या सीझनमध्ये दिलेलं आहे ते आपण सर्वांनी आवडीने खाल्लंच पाहिजे. या कवटाला बघा इंग्लिशमध्ये वूड ॲपल असे म्हणतात. ते आंबट आणि गोड अशा पद्धतीचं असतं. ते मोहर लागल्या लागल्यापासून एक दोन ते तीन महिन्यामध्ये हे फळ खायला येतं. साधारण फेब्रुवारी ते एप्रिल या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला हे फळ बघा जास्त प्रमाणात मिळतं. आता या कवठामध्ये व्हिटॅमिन सी, फायबर आणि बी जीवनसत्व खूप प्रमाणात असतं. मधुर आम्लपित्ताचा ज्यांना त्रास असेल किंवा ज्यांना भूक लागत नाही त्यांनी आवर्जून कवठ हे खाल्लं पाहिजे. कवठ बघा ज्यांचा रक्तदाब वाढणे किंवा कमी होणे यावर सुद्धा अतिशय उपयोगी असं आहे. आणि एक हे कवठ काय चटणी त्याची तुम्ही बनवू शकता, मुरंबा, जेली, बर्फी अशा पद्धतीने तुम्ही कवटाचे अनेक प्रकार करू शकता. आता सिटीतल्या लोका मुलांना तर बघा हे कवठ बऱ्याचदा समजून सांगावं लागतं की हे कवठ अशा पद्धतीचं असतं, या या सीझनमध्ये त्याचं ते फळ येतं, याच्यातून हे मिळतं, व्हिटॅमिन सी, फायबर. तर हे जे आपली संस्कृती आहे, जे आपल्या निसर्गाने दिलेलं आहे ते आपण आवर्जून मुलांना घातलं पाहिजे आणि आपण देखील आवडीनं ते खाल्लंच पाहिजे. तर मी काय केलेलं आहे, एक कवठ घेतलेलं आहे, ते व्यवस्थित असं फोडून घेतलं, त्याच्यातला गर काढला, ते पिकलेलं होतं आणि जेवढं ख कवठ आहे त्याच्या एक निम्म्या प्रमाणात गूळ टाकलेला आहे. तुम्हाला जर गोड हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही जास्तीचा गूळ घालू शकता. गूळ टाकून ते व्यवस्थित असं मी खाली गॅसवर वगैरे काही पातेलं न ठेवता अगोदर ते मिक्स करून घेतलं आणि नंतर गॅसवर ते पातेलं ठेवून दिलेलं आहे. आता ते व्यवस्थित असं आपण ते गूळ मेल्ट होईपर्यंत, म्हणजे कवटातला आतला जो गर आहे तो आणि गूळ ते एकत्र असं व्यवस्थित मिक्स होईपर्यंत ते आपण गॅसवर ते उकडून घेणार आहोत थोडक्यात. त्यामध्ये मी जराशी विलायची पावडर देखील टाकलेली आहे. तुम्ही यामध्ये गुळाऐवजी साखर देखील टाकू शकता. अशा पद्धतीने मी ते बघा व्यवस्थित एक दोन ते तीन मिनटामध्ये ते व्यवस्थित असा गूळ मेल्ट होतो आणि ते व्यवस्थित असं मिक्स होतं. याच्यातल्या बिया ज्या आहेत ते देखील खूप फायदेशीर असतात. या आता बिया थोड्याशा कडक असतात, म्हणून काय करायचं, ते पूर्णपणे गूळ मेल्ट झाला की एक दोन मिनिटासाठी ते तसंच झाकून ठेवायचं. म्हणजे झाकल्यानं काय होतं, ते व्यवस्थित असं वाफललं जातं आणि त्याच्या आत ज्या बिया आहेत त्या व्यवस्थित अशा उकडल्या जातात आणि त्या मऊ सॉफ्ट अशा होतात, म्हणजे आपल्याला देखील खाताना त्या त्रास होत नाही. अशा पद्धतीने मी ते कवठ तयार केलेलं आहे. याची तुम्ही चटणी देखील करून खाऊ शकता, चवीला खूप छान लागते. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास मला नक्की कमेंटमध्ये सांगा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते, आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.